आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
मी गेल्या कित्येक वर्षापासून एमके फाउंडेशनच्या माध्यमातून सामाजिक काम करत आहे. काही माझ्या मानणाऱ्या वर्गांचा असं इच्छा होती की आपण राजकारणात यावं आणि राजकारणात येऊन समाजासाठी जास्तीत जास्त काम करावं जनतेची इच्छा होती. आणि एक 15 दिवसापूर्वी प्रणितीताई शिंदे माझ्या घरी आले होते आणि ताईंनी मला एक म्हणजे आव्हानसुद्धा केले होते आणि विनंतीसुद्धा केली होती, भाऊ आपण राजकारण उतरावा आणि जनतेसाठी काम करावं असं आव्हान केले होते. त्यावेळी मी विचार केला होता की ताईचा आव्हान स्वीकारून काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश करून जनतेसाठी काम करावं हे माझा मी विचार आला, त्यामुळे काँग्रेस पक्षात प्रवेश केला आणि काँग्रेसकडून मला नक्की न्याय मिळेल एवढंच मी ह्यामध्ये.
धन्यवाद.
आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.